नमस्कार, Ankitas recipe Marathiमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त झणझणीत असा सोयाबीनची भाजी. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी खाईल अशी ही आपली ही रेसिपी असणार आहे. अशी ही रेसिपी तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल अशी मी ही रेसिपी आणलेली आहे. अगदी मटन चिकनपेक्षाही मस्त लागणारी ही भाजी आहे आणि फे-, खास करून व्हेजिटेरियन लोकांसाठी खूपच भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता मस्त सोयाबीन इकडे भाजी आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाईल याची मी गॅरंटीच देते. अशी ही आपली युनिक अशी रेसिपी आहे. तर चला तर सुरुवात करूया, कसा बनवायचं ते पाहूयात. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचू शकतील. तर कसं बनवला ते पाहूयात. चला तर मग सुरुवात करूया. मस्त चमचमीत अशी सोयाबीन करी. तर इथे आपण सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन आपण, अ, छोटे छोटे सोया चंक्स घेतलेले आहेत. तुम्ही बी, अ, कोणतेही घेतलात तरी चालतील, पण मोठे असले की, अ, भाजी तेवढी खास नाही होणार. तर सा-, त्यासाठी ना छोटे सोया चंक्स आपण घ्यायचे आहेत. तर इकडे आपण पाणी घेतलं, एक पातेलं गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये पाणी घालून आपण पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण सोया हे सोयावडी आहेत त्या आपण गरम पाण्यामध्ये डुबवून घ्यायच्यात. खूप असं कडकडीत गरम करायचं नाही आहे, कोमट झालं की त्यामध्ये आपण हे, अ, सोयाबीन आपण भिजवायला ठेवायचं आहे. फक्त पंधरा मिनिटासाठी आपण हे भिजवून घ्यायचं आहे. इकडे आपण भिजवून घ्यायचं आणि इकडे आपण भाजीची तयारी करून घेऊयात. फक्त पंधरा मिनिटासाठी आपण हे भिजवूयात. अगदी पाच मिनिटात भिजले जातात, पण पंधरा मिनिट आपण ठेवून घेऊयात. तोवर आपण इकडे ना भाजीची पूर्ण तयारी करून घेऊयात. तर इथे आपण दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि दोन टमाटर इथे घेतलेले आहेत. अद्रक इथे आपण एक तुकडा घेतलेला आहे, खूप जास्त घालायची नाही आहे, भाजीची चव बिघडते. ऑलरेडी मी लसूण दोन मोठे गड्डे लसणाचे आपण इकडे सोलून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे आपण कोथिंबीर कापून घेऊयात आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर याला आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण कांदे कापून घेऊयात, असे मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत कांदे, म्हणजे लांब लांबके कापून घ्यायचे आहेत, खूप असे बारीक करत बसायचं नाही. आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे, तव्यामध्ये भाजून घ्यायचे लालसर रंग. तर इथे पाहू शकता कांदे आपण लांब लांबके घेऊ कापून घेतलेले आहेत आणि टोमॅटोही लांब लांबके असे कापून घेऊयात. आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण याचं आपण अजिबात भाजायचं नाही आहे, ते आपण मिक्सर करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे सगळे आपण भाजी कापून घेतलेली आहे. तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेला आहे.
लोखंडी तवा आपण इकडे ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूयात. तेल घालून आपण छान कडकडीत झाल्यावरच आपण हे कांदा घालून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकणार नाहीत तव्याला अजिबात. तर अशा पद्धतीने आपण हे कांदे आपण भाजून घ्यायचे आहेत. कांदे लालसर रंग होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. कांदे असे मोकळे मोकळे व्हायला पाहिजे, मस्त भाजले गेले पाहिजे, जेणेकरून लालसर रंग आला तर भाजीमधला कच्चेपणा, म्हणजे कोणताही कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, कोणताही भाजीमधला असा वास येतो, तो वास आपल्याला येता कामा नये. खास करून कांद्यामध्ये जास्त स्मेलिंग असतो, तर आपण लालसर भाजून घ्यायचं आहे. एकदम भाजीमध्ये मेल्ट होऊन जाण्यासारखे आपण लालसर रंगात येईपर्यंत भाजून घ्यायची आणि त्यामध्येच आपण टोमॅटोही घालून घ्यायची आणि टोमॅटोही मऊ होईपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटोही लाल रंग यायला पाहिजे आणि त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेऊयात आणि व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. मस्त अशी लालसर रंग येईपर्यंत आपण हे दोन्हीही भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीनेही आपण कांदा आणि टोमॅटो हे दोन्हीही भाजून घेतलं की त्यामध्ये खोबरं घ्यायचं आहे. खोबरं आपण अशा पद्धतीने इथे कापून घ्यायचं आहे. खोबरं आपण कापून घालायचं आहे. फक्त एक थोडासा आपण घेतलेला आहे, खूप असं जास्त घ्यायचं नाही आहे. खोबरं अवॉइड करायचं, थोडंसं घालायचं आहे आपल्याला, कारण भाजीचीच टेक्स्चर आपल्याला परफेक्ट बनवता येते आणि भाजीला चव वेगळीच येते. तर आता आपण यामध्ये अर्धा चम्मच मीठही घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात, व्यवस्थित परतून घेऊयात भाज्या. इथे पाहू शकता मस्त अशी तयार झालेली आहेत आपल्या भाज्या. व्यवस्थित आपण भाजून घेतलेला आहे, अगदी लालसर रंग आलेला आहे. तर आता आपण इकडे एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे तिन्ही आपण मिक्सर करून घेतलं. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सर करून घेतलं. आता ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे जे भाज्या आपण भाजून घेतलेल्या आहेत ते आपण ह्यामध्ये घालायचे आणि मिक्सर करून घ्यायचे. तर इथे आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल घालायचे. कढई छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. दोन चम्मच आपण इकडे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाला की त्यामध्ये आपण वाटलेलं अद्रक लसूण पेस्ट यामध्ये आपण घालून घ्यायचे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्या तिन्हीचा आपण पेस्ट बनवलेला आहे, ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजिबात चिटकता कामा नये. एकदम आपण कढई छान कडकडीत गरम केली की त्यामध्ये ना काहीही चिटकत नाही. तर इथे व्यवस्थित फ्राय झालं की त्यामध्ये आपण हे कांदा आणि टोमॅटो याचाही मिक्स मिक्सर बनवून घेतलेला आहे, तेही आपण यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये घालून व्यवस्थित फिरवून घेऊयात. व्यवस्थित दोन मिनिटांसाठी परतून घेऊयात.
तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण परतून घ्यायचे, अजिबात चिटकता कामा नये अशीही आपण भाज्या परतून घ्यायच्या. तुम्हाला अशाच नवनवीन आणि युनिक युनिक रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल तर Ankita recipe Marathi या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपल्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो ऑलरेडी आपण भाजलेले आहेत, तर जास्त भाजायची गरज पडत नाही. तर इथे आपण त्यामध्ये काळा मसाला घेतलेला आहे, दोन चम्मच काळा मसाला यामध्ये घालून घेतला आणि त्यानंतर लकीचा चिकन मसाला यामध्ये थोडंसं घेतलेला आहे. दोन चम्मच आपण काळा मसाला घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लकीचा चिकन मसाला एक चम्मच आपण इथे घेतलेला आहे अंदाजे. तर इथे भाजी व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ अशी बनवायची आहे, कारण त्यामध्ये आपण सोयाबीन घालणार आहे. थोडीशी रस्सा बनवून घ्यायचे. खूप अशी ड्राय ड्राय भाजी चांगली लागत नाही, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मस्त शिजवून घ्यायची. आणखीन थोडंसं आपण पाणी घालूयात, थोडंसं कमी वाटतोय त्यामुळे थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. खूप असं पातळ बनवायचं नाही आहे आपल्याला. आणि तुम्ही जर तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल, सेम टू सेम हीच रेसिपी आहे, त्यामध्ये थोडीशी पाणी वाढवायची आहे. तर मी इथे ना एकदम मस्त दोन भाकरी खाण्यासारखी म्हणजे झणझणीत चमचमीत अशी ही रेसिपी आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेतला, मीठही यामध्ये आपण आता घालून घेतला. आता ह्याला शिजू द्यायचे. तर इकडे आपण सोयाबीन काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता सोयाबीनला पंधरा मिनिट झालेले आहेत. तर इथे आपण हे पिळून घेऊयात. या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आणि आपण हे पिळून घ्यायचे. थंड पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. गरम पाणी काढून थंड पाणी यामध्ये घालून घेतलं आणि हे असे आपण पिळून घ्यायचे. सोया चंक्स मस्त असे भिजलेले आहेत आणि असे छोटे असलेले सोया चंक्स आणायचे म्हणजे भाजी एकदम भन्नाट लागते. आपण हे सगळे पिळून घेतलेले आहेत सोयाबीन. इथे पाहू शकता इकडे आपण भाजीही मस्त अशी शिजलेली आहे आणि उकळीही बहुत खूप छान आलेली आहे. आणि कलर इथे पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असा कलर आलेला आहे. एकदम झणझणीत असा आपला हा बेत आहे आणि खूपच छान लागते चवीला. तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आता आपण ही सोयाबीन यामध्ये घालून घ्यायच्यात. सोयाबीन आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घेऊयात, म्हणजे मिक्स करून घेऊयात. सोयाबीनला व्यवस्थित रस्स्यामध्ये डुबून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता एकदम झणझणीत अशी ही बेत आहे. एकदा ना एकदा तुम्ही बनवालच ही रेसिपी. तुम्ही एकदा संपूर्ण पाहिली की तुम्ही एकदा ना एकदा बनवाल अशी मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. आणि चवीला अप्रतिम अशी चव अस लागते.
तर इथे पाहू शकता आपण हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला तुम्ही अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या पटकन, आणि जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पोहोचतील. तर इथे पाहू शकता मस्त अशी भाजी आपण ही शिजवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता इकडे उकळी फुटलेली आहे, पुन्हा मस्त सोयाबीन आपण भिज शिजवून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. तर इथे मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आणि एका बाउलमध्ये गरमागरम सर्व करून घेणार आहोत आपण. तर ही रेसिपी तुम्ही कुठून कुठून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कोणत्या राज्यातून कोणत्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच कळवा. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर आला, आपण गॅसही बंद करून घेतला. भाजी एकदम परफेक्ट अशी तयार आहे. अगदी सोयाबीन रस्सा, खूप असं रस्साही नाही आणि खूप असं मीडियम अशी आपण ही भाजी बनवलेली आहे. एकदम भन्नाट लागते चवीला आणि तुम्हीही एकदा ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा ही भाजी कशी झाली. चला तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. इथे गरमागरम चपातीसोबत आणि भाकरीसोबत हा बेत तुम्ही बनवू शकता. तर इथे पाहू शकता मस्त अशी सोयाबीन वडी आपली इथे तयार आहे आणि तुम्हीही एकदा ट्राय करा आणि ही कशी झाली रेसिपी नक्कीच कळवा. तर इथे पाहू शकता असा मस्त असा बेत आपल्याला झाल झालेला आहे आणि गरमागरम भाकरीसोबत आपण हे सर्व करून घ्यायचं. म्हणून वरून थोडीशी तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता आणि गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता. आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita recipe Marathi या चॅनलवर. चला तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.